श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये घटस्थापना केलेली असते आणि नवरात्रीमध्ये या घटाला आपण नऊ दिवस नऊ नैवेद्य दाखवत असतो, नऊ फुलांच्या माळा अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीचे व्रत आणि उपवाससुद्धा आपण करत असतो. तर हा नवरात्रीचा उपवास आपण कधी सोडायचा आहे, उपवास सोडण्यासाठी आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाहीत, उपवास सोडताना कोणते नियम पाळायचे आहेत, उपवास हा नवमी तिथीला सोडावा की दसऱ्याच्या दिवशी सोडावा की अष्टमीच्या दिवशी उपवास सोडणे तर हे योग्य आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काही लोक नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करत असतात तर काही जण हे उठता बसताचे उपवास करत असतात. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास पकडला जातो, दुसऱ्या दिवशी तो सोडला जातो आणि त्यानंतर नवमी तिथीला हा उपवास केला जातो, त्यानंतर सोडला जातो, किंवा अष्टमी नवमी या दोन्ही दिवशी उपवास केला जातो आणि घट उठल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आता काहींचे घट हे नवमी तिथीला उठतात तर काहींचे घट हे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला उठत असतात. पहिल्यापासून आपली जी पद्धत आहे तर त्यानुसारच आपल्याला उपवाससुद्धा सोडायचा आहे. उपवास सोडण्याची योग्य पद्धत म्हणजे नवरात्रीमधील नवमी तिथी जी आहे म्हणजे शेवटचा दिवस, तर त्या दिवशी रात्री हा उपवास सोडावा. परंतु काही भागांमध्ये पहिल्यापासूनच दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडला जातो. दसऱ्याच्या दिवशी घट उठल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आपली जशी पद्धत आहे तर त्यानुसार हा उपवास सोडायचा आहे. काही भागांमध्ये अगदी सप्तमी किंवा अष्टमीला सुद्धा उपवास सोडला जातो, परंतु ही मात्र चुकीची पद्धत आहे. नवरात्री म्हणजे नऊ रात्री, आपण नऊ दिवस देवीची पूजा करत असतो आणि जर आपण अष्टमीला किंवा सप्तमीलाच उपवास सोडला तर आपले व्रत जे आहे तर ते संपूर्ण होत नाही. त्यामुळे उपवास हा आपल्याला एकतर नवमीच्या रात्री सोडायचा आहे किंवा दसऱ्याच्या दिवशी दुपारी जेव्हा आपले बाराच्या आत घट उठतात तर घट उठल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. बऱ्याच ज्या महिला आहेत किंवा बरेच लोक आहेत नवमी तिथीला सकाळी घट जेव्हा उठतात तर त्यानंतर उपवास सोडतात, परंतु नवमीचा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. कारण कॅलेंडरमध्ये सुद्धा जर आपण बघायला गेलं तर नवमीच्या दिवशी महानवमी उपवास असं लिहिलेलं असतं. त्यामुळे नवमीचा संपूर्ण दिवस उपवास करावा आणि रात्री तो उपवास सोडायचा आहे. जे लोक नवरात्रीचे कडक उपवास करतात त्यांच्या शरीराला ऊर्जेची गरज निर्माण झालेली असते आणि उपवासामुळे डोकेदुखी, गरगरणे तर असे त्राससुद्धा होऊ शकतात. त्याचप्रमाणे पित्त वाढू शकते आणि म्हणूनच उपवास सोडताना आपल्याला अगोदर एकवीस मिनिटे एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या पोटाचा पी एच हा सामान्य राहील आणि आपण एवढ्या दिवस जे शरीराला उपवास केलेला असतो तर आपण जर एकाच वेळेला उपवास सोडताना जास्त जड अन्नपदार्थ खाल्ले तर त्याचासुद्धा आपल्या शरीरावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सात्विक जेवण जेवूनच हा उपवास सोडायचा आहे. परंतु उपवास सोडण्या अगोदर आवर्जून आपल्याला एक ग्लासभर कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे आणि हे पाणी पिताना आपल्याला घोट घोट सावकाश हे पाणी प्यायचं आहे. घट उठवण्याच्या अगोदर आपण घटाला, देवांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतो आणि पुरणपोळी खाऊनच आपण उपवाससुद्धा सोडू शकतो. जर आपल्याला काही कारणाने पुरणपोळी करणे शक्य नसेल तर मग आपण कोणताही एखादा गोडाचा पदार्थ करू शकतो. त्यासोबत आपण चपाती, भाजी तर असे जे पदार्थ आहेत, सात्विक जे जेवण आहे तर ते खाऊन हा उपवास सोडू शकतो. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला देवांना आणि घटाला नैवेद्य मात्र दाखवायचा आहे. परंतु उपवास सोडण्यासाठी आपण ज्या काही भाज्या बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर मात्र आपल्याला करायचा नाही. शास्त्रामध्ये म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती, त्याचप्रमाणे मानसिकतेवरती सुद्धा परिणाम होत असतो. आणि या दिवशी आपल्याला आपलं आहार असेल किंवा आपलं आचरण असेल तर ते सात्विक ठेवायचं आहे. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे. याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो आणि शास्त्रानुसार सुद्धा धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर निषिद्ध आहे. त्यामुळे आपल्याला जे काही आपण पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे ज्या काही भाज्या बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला मांसाहार सुद्धा करायचा नाही. आता बऱ्याच भागामध्ये दसऱ्याच्या दिवशी मांसाहार केला जातो, परंतु ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी मात्र गोडावरतीच उपवास सोडायचा आहे. प्रत्येक घराण्याच्या परंपरा वेगळ्या असतात, त्यामुळे काही घरांमध्ये दसऱ्याच्या दिवशी मांसाहार करत नाहीत तर काही घरांमध्ये मात्र दसऱ्याच्या दिवशी मांसाहार करतात. परंतु जरी आपल्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी मांसाहार शिजवला जात असला तरीसुद्धा ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी मात्र सात्विक जेवण आणि गोड पदार्थ खाऊनच उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. मांसाहार मात्र अजिबात करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही प्रकारचं तामसिक अन्न जे आहे तर याचं सेवन उपवास सोडण्यासाठी करायचा नाही. आता उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. अंघोळ न करता आपल्याला उपवास सोडायचा नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की सकाळीच आपण उपवास जो आहे तर तो चहा बिस्किट वगैरे खाऊन सोडत असतो, परंतु असं न करता आपल्याला अगोदर जो काही आपण गोडाचा नैवेद्य बनवलेला आहे तर तो देवांना, घटाला दाखवायचा आहे, घट उठवायचे आहेत आणि यानंतरच आपल्याला गोडावरती उपवास सोडायचा आहे. त्यामुळे आंघोळ न करता उपवास सोडायचा नाही. तसेच उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ खाऊनच तो सोडायचा आहे. एकदा आपण उपवास सोडायला बसलं की मध्येच उठायचं नाही आणि उपवास सोडल्यावर किमान तासभर तरी आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलू नये, मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला देवीचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करत उपवास सोडायचा आहे.
मोबाईलवरती बोलत किंवा मोबाईल बघत, टी व्ही बघत उपवास सोडू नये, कारण बऱ्याच वेळेला मोबाईलवरती किंवा टी व्ही स्क्रीनवरती निगेटिव्ह गोष्टी येतात आणि ती नकारात्मकता आपले मन व आपले शरीर तर यामध्ये सुद्धा निर्माण होत असते. उपवास सोडण्यासाठी आपण जे काही ताटामध्ये अन्न घेतलेलं आहे तर ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचं नाही, त्यामुळे आपल्याला जेवढे आवश्यक आहे तेवढेच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. जे पदार्थ आपण उपवास सोडण्यासाठी बनवलेले आहेत तर त्याचाच नैवेद्य आपल्याला देवांना आणि घटाला सुद्धा दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला उपवासामुळे शरीराला प्रोटीनची गरज असते, त्यामुळे प्रोटीनयुक्त आहारच घ्यायचा आहे, हलका आहार घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या पचनशक्तीला काहीही नुकसान होणार नाही. उपवास आपण नवमीला सोडला किंवा दसऱ्याच्या दिवशी जरी सोडला तरी सुद्धा आपल्याला या दिवशी घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण करायचे नाहीत. काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. नवमी तिथी जी आहे तर ती एक ऑक्टोंबरला आहे आणि दसरा जो आहे तर तो दोन ऑक्टोंबरला आहे. त्यामुळे ज्यांचा उपवास पहिल्यापासून नवमीला सोडला जातो तर त्यांनी नवमीला रात्री हा उपवास सोडावा. रात्री म्हणजे संध्याकाळी सात नंतर कधीही हा उपवास सोडावा. आणि पहिल्यापासून जे दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी दसऱ्याच्याच दिवशी हा उपवास सोडायचा आहे.